खूप सुंदर बुवानी सांगितलं. काय बुवा, जोक्स वगैरे ठीक आहे तो, पण हे पांडवकालीन मंदिर आहे काय, त्यावेळेला त्या पाच पांडवांनी हे मंदिर बनवलंय, तर त्याच्याबद्दल बुवा काहीतरी सांगा ना. तुम्ही सांगितलात चिंपाटातले विषय, चिंपाट घेऊन तो संडासात गेलो, नको ना असले विषय भजनामध्ये. म्हणजे काय, तुम्ही ज्येष्ठ बुवा आहात बुवा, मग तुमच्याकडून आम्ही काहीतरी शिकणार ना बुवा. हे असं शिकणार का की जोक्स वरती फक्त आपण बारी ओढायची नाही ना, अशी बारी नाही झाली. <laughs> तुम्ही बघताच ना शपथ, पण फसतलाच काय नाही गावाचा. ती पण नाही, पण म्हणतात बुवा शामनो, पण बुवा तुमची केसा बघून ना खरंच मा शेमनो त्याच what ever काहीतरी. पण तुमच्याकडे बघून ती म्हणजे मिशी वगैरे नसली तर काहीतरी ती आताची गौतमी म्हणजे गौतमी पाटील म्हणजे सेम, म्हणजे मिशी नसली तर बुवा पण भारी. एकदा बुवांसाठी जोरदार टाळ्या होते मस्त. म्हणजे बुवांनी जा काय सांगलं नाही ना, म्हणजे महिलांवरतीच, पुरुषांचा विषयच नाही हा. बुवा बंकस मध्ये भीती वाटतं, पण आता काय परत ते कमेंट येतात ना, काय तसं काय ह्या नाही. ठीक आहे. उदय गोखले बुवा पहिल्या या गावावरती गजर घेतोय, कारण ज्यांच्या कोरसमध्ये राहून मी खरोखर डबल बाऱ्या कशा कराव्या ते शिकलो, ते श्रीमान गुंडू सावंत बुवा, ते उदय गोखले बुवांना पकवासात करायचे बुवा. जोरदार टाळ्या होते गो उदय गोखले बुवांसाठी. या वृंदावन गावावरती मी गाणं घेतोय. शुक नदीच्या किनारी वसला निसर्गरम्य गाव, शुक नदीच्या किनारी वसला निसर्गरम्य गाव, अभिमानाने तुम्हा सांगतो वृंदावन गावचं नाव, अभिमानाने तुम्हा सांगतो वृंदावन गावचं नाव, अभिमानाने तुम्हा सांगतो वृंदावन गावचं नाव. शुक नदीच्या किनारी वसला निसर्गरम्य गाव, निसर्गरम्य गाव, अभिमानाने तुम्हा सांगतो वृंदावन गावचं नाव, अभिमानाने तुम्हा सांगतो वृंदावन गावचं नाव, अभिमानाने तुम्हा सांगतो. जिल्ह्याच्या एका बाजूला कोपऱ्यात हो वसला, जिल्ह्याच्या एका बाजूला कोपऱ्यात हो वसला, जेव्हा मी आईस गावातून निघालो ना, खरोखर म्हणजे बुवा आमका वाटला असा दीड किलो दीड तासाचं अंतर असतात, पण जेव्हा आम्ही जसे पुढे पुढे येत होतो ना, या गाव लय आतमध्ये होतो, म्हणजे आम्ही चुकलो. पण किल्ल्याच्या एका बाजूला कोपऱ्यात हो वसला,
किल्ल्याच्या एका बाजूला कोपऱ्यात हो बसला. किल्ल्याच्या एका बाजूला कोपऱ्यात हो बसला.
जुन्या काळी साधा मार्ग ही नव्हता, शेतकऱ्याने कसला.
शेतकऱ्याने कसला, शेतकऱ्याने कसला,
जुन्या काळी साधा मार्ग ही नव्हता, राणे कसला.
शेतकऱ्याने कसला, शेतकऱ्याने कसला.
स्वप्न झाले साकार साल एकोणीसशे चौऱ्याऐंशी, स्वप्न झाले साकार साल एकोणीसशे चौऱ्याऐंशी.
स्वप्न झाले साकार झाले एकोणीसशे चौऱ्याऐंशी. स्वप्न झाले साकार एकोणीसशे चौऱ्याऐंशी.
पहिली गाडी धावून आली वृंदावन गावच्या वेशी, पहिली गाडी धावून आली वृंदावन गावच्या वेशी.
पहिली गाडी धावून आली वृंदावन गावच्या वेशी. पहिली गाडी धावून आली वृंदावन गावच्या वेशी.
काय खरोखर त्या राकेशची आणि माझी पहिली डब माझी तिसरी डबल बारी होती, त्याची पहिली डबल बारी होती. डबल बारीच्या माध्यमातून आम्ही खूप बोललो. त्यांची आई आली आहे राकेशची, एकदा जोरदार टाळ्या होते राकेशच्या आईसाठी. काय त्या वाडवडिलांची पुण्य आहे म्हणून आम्ही या भजन नामस्मरण करतोय, बरोबर ना बुवा? तर काय राकेशला राकेशकडून ही सगळी माहिती घेतली या गावाची आणि त्याच्यावर त्या थोडासा गजर म्हणण्याचा प्रयत्न करतोय. पहिली गाडी धावून आली वृंदावन गावच्या वेशी,
पहिली गाडी धावून आली वृंदावन गावच्या वेशी. पहिली गाडी धावून आली वृंदावन गावच्या वेशी.
बांदिवडे उपाळे लावू, बांदिवडे उपाळे दुवाची धालवली, बांदिवडे उपाळे दुवाची धालवली, शेजारचे हे गाव, अभिमानाने तुम्हा सांगतो.
वृंदावन गावचं नाव अभिमानाने तुम्हा सांगतो. वृंदावन गावचं नाव अभिमानाने तुम्हा सांगतो. वृंदावन गावचं नाव.
ग्रामदेवता महालक्ष्मी घेई पार्वतीचा अवतार,
पार्वतीचा अवतार, देवी पार्वतीचा अवतार.
ग्रामदेवता महालक्ष्मी घेई पार्वतीचा अवतार.
घेई पार्वतीचा अवतार, घेई पार्वतीचा अवतार.
सर्वा आशीर्वाद देऊनी दाखवी चमत्कार.
दाखविले चमत्कार, दाखविले चमत्कार.
कुळाचाराचा देव शोभतो, कुळाचाराचा देव शोभतो देव ब्रह्मदेव. कुळाचाराचा देव शोभतो देव ब्रह्मदेव.
अभिमानाने तुम्हा सांगतो गावचं नाव, अभिमानाने तुम्हा सांगतो भिंदवन गावचं नाव, अभिमानाने तुम्हा सांगतो भिंदवन गावचं नाव.
भजन सम्राट पुनाजी गोरुले जुने बुवा गाजले. भजन सम्राट पुनाजी गोरुले जुने बुवा गाजले. सम्राट पुनाजी गोरुले जुने बुवा गाजले.
भजन सम्राट बुवा गाजले.
काय या ठिकाणी पुनाजी गोरुले बुवा आणि त्यांचा वारसा खरोखर हा राकेश रोशन विनायक हे या ठिकाणी जपतायत. भजन सम्राट पुनाजी गोरुले जुने बुवा गाजले.
भजन सम्राट पुनाजी गोरुले जुने बुवा गाजले. भजन सम्राट पुनाजी गोरुले जुने बुवा गाजले.
उदय गोखले भजन बुवा हे पहाडी आवाज गरजले.
पहाडी आवाज गरजले, पहाडी आवाज गरजले,
उदय गोखले भजन बुवा हे पहाडी आवाज गरजले.
पहाडी आवाज गरजले, पहाडी आवाज गरजले.
वारसा जपला राकेश पिसाळ रोषय विनायकानी. वारसा जपला राकेश पिसाळ रोषय विनायकानी. अभिमानाने
अभिमानाने तुम्हा सांगतो भिंदवन गावचं नाव, अभिमानाने तुम्हा सांगतो भिंदवन गावचं नाव, अभिमानाने तुम्हा सांगतो भिंदवन गावचं नाव.
शुक
नदीच्या किनारी वसला निसर्गरम्य गाव, शुक नदीच्या किनारी वसला निसर्गरम्य गाव. अभिमानाने तुम्हा सांगतो भिंदवन गावचं नाव, अभिमानाने तुम्हा सांगतो भिंदवन गावचं नाव, अभिमानाने तुम्हा सांगतो भिंदवन गावचं नाव. आखिया प्यारा आखिया यातना.
सोडून संग हा संग हा जायचं नाही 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 नाही.
रात पियाच्या रात मी जायचं नाही. रात पियाच्या रात मी जायचं नाही.